आता मस्त आलोय आम्ही.
नाही, मला नको, मी नाही छान.
ही आमची सगळ्यात मोठी आत्या, छान दिसतंय बघा ती.
छान दिसते भाची, लाडकी भाची.
आता आम्ही मिळून मस्त
मस्त एन्जॉय काय सरबत वगैरे बनवू.
सरबत करतोय. तर मी आल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा सर्वांना सरबत करायला घेतला, कारण की सगळे ज्या काकी वगैरे होत्या त्या सर्वांना हळदी कुंकू सवासणी वगैरे उद्या आहेत, त्या त्यासाठी सांगायला गेले होते. आणि आमचा आम्हीच होतो, मी, आत्या, मम्मी, आ, आजी वगैरे, काका काकी सगळे. मग त्यांच्यासाठी मस्त मी सरबत ठेवला, कारण की इतकं गरम होत होतं आणि मेन म्हणजे लाईट गेली होती, त्यामुळे तर फार गरम होत होतं. तर सगळ्यात चांगला उपाय होता तो म्हणजे सरबत करून पिणे. तर मी आणि आत्या आम्ही दोघी मिळून सरबत करत होतो. थोड्याफार इकडच्या तिकडच्या गप्पा चालू होत्या. आणि आमची फॅमिली इतकी मोठी आहे ना, जरी पाहुणे नसले आणि आमचे नुसते असले तरी इतकं घर भरलेलं असतं. सो तुम्हाला पुढं दिसेलच. तर इथं मी सर्वांसाठी मस्त सरबत केलं. घरचे लिंबू आहेत आत्या, गावाकडचे सांगोलचे.
नाही पण हो, तू आणलास का?
हा.
अरे बापरे. आता सकाळी राजेश काका तर म्हणत होते लिंबूच आणणार, लिंबू सरबतच प्यायचं म्हणे, पाहुण्यांना सगळ्यांना लिंबू सरबतच द्यायचं.
हा. हम्म. आणि पाण्यात थोडं लागले.
दीदी दीदी हे करते.
आरुषला नाही काय. आता सरबत तयार आहे, आता मी सगळ्यांना नेऊन देते. या.
मम्मी मम्मीला काका
देते की. तू काय हे करणार आहे का?
हा
अजून किती छान.
त्यांची पण तोंड घे त्या चार टाळक्यांची.
काय करते
आधी भैया, बंडू दाजी आणि सत्यम.
तू?
आईला जरा कमी करायचं.
मी नाही पित.
नाही पित ना तू. तुला घे.
नाही आहे का अजून?
आईला थोडस दे मग. हा ते द्या पण कोण आधी.
त्याच्यानंतर आम्ही राहिलो होतो, तर आम्हा दोघांना आम्ही सरबत ओतून घेतला, आत्यांना पण दिला. आणि नंतर पप्पा आले आणि पप्पा मस्त आंबे घेऊन आले आणि आमच्यात सर्वांना फार आंबे आवडतात, तर मी मस्त आंबे वगैरे कापले. चला आंबा खायला.
आंबे खात खात आमच्या काकांच्या फ्रेंडने आणलेले गिफ्ट बघत होतो, तर त्याच्यामध्ये असं शिवाजी महाराजांचा फोटो होता आणि खूप छान आणि युनिक होता मी आत्तापर्यंत पाहिल्यापेक्षा. आणि इथं उद्याची तयारी चालू होती. ॲक्च्युली वास्तुकशांती उद्या आहे, पण आज आमचं कसं एक फॅमिली गेट टुगेदर होतं, म्हणजे सगळे भेट भेटतात वगैरे. उद्या कसं जास्त गडबड वगैरे असते त्यामुळं, तर आज त्यामुळं आलो होतो. आणि इथं मस्त गुलाबजामांची तयारी वगैरे चालू होती.
मी घेतला आता तुला.
हे आमच्या घरातले सगळे बच्चे कंपनी आहेत आणि ह्याच्यामध्ये खूप जण मिसिंग आहेत जे उद्या येतील, तर मी नक्की तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर इथं त्यांची मज्जा मस्ती चालू होती आणि खूप छान वाटतं जेव्हा आपला फॅमिलीचा म्हणजे कार्यक्रम असतो तेव्हा आपण फुल एन्जॉय करतो. सो सेम तसं आहे.
त्याला येत नाही का काय? ए इथे इथे ए, ए, त्याला एबीसीडी येत नाही हा. ए, इकडे, इकडे, ए.
त्याच्यानंतर आम्ही सर्वांनी मिळून मस्त जेवण केलं नवीन घरामध्येच. आणि जसं की तुम्हाला म्हटलं, ही सगळी फक्त आमच्या फॅमिली मेंबर्स आहेत, ह्याच्यामध्ये कोणीसुद्धा पाहुणा नाही आहे आणि इतकी मोठी आमची फॅमिली आहे. तर हे आहेत विजू काका, जे सर्वात मोठे आहेत आमच्या फॅमिलीमध्ये. तर त्यांनीच हे घर बांधलेलं आहे आणि खूप सुंदर घर झालं. त्याच्यानंतर आम्ही सगळे जे बारके, नंतर सगळ्या काकी आत्या वगैरे आम्ही सगळे जेवायला बसलो आणि मग आम्ही मस्त जेवण वगैरे केलं. आणि जेवायला खूप छान असे मेन्यू होते, चपाती, वरण भात आणि मिक्स व्हेज होतं. आणि इथं सर्वांना आमची बच्चे कंपनी जेवायला वाढत होती. आणि लहानपणी आपल्याला म्हणजे वेगळीच उत्सुकता असते, मला जेवायला वाढायचं, हे करायचं आहे, ते करायचं आहे. तर मस्त आम्ही त्यांच्यावरती सोपवलेलं, ते मस्त सर्वांसाठी जेवण वाढतायत. त्याच्यानंतर नेक्स्ट डे मी खूप लेट आले because माझं पेपर ओरल होती त्यामुळं, आणि त्यामुळे मी इतकं शूट नाही केलं. पण इथं मस्त होमाची पूजा केलेली होती.
आता बोल, आता मग काय बोलत गेला तो आता. हाय, किती दिवसातून भेटलोय? किती काय माहिती ग? वर्ष माहित नाही. पाच, तीन, तीन, चार, तीन, तीन, चार.
लय दिवसात. आणि ही माझी बेंचमेट आहे, बेंचमेट.
आणि इथं सर्वांनी गारवा आणलेला, म्हणजे आत्या वगैरे सगळे गारवा आणतात, पाहुणे गारवा आणतात ॲक्च्युली. तर तो इथं सोडण्याचा कार्यक्रम चालू होता. आणि जेव्हा ते उखाणा वगैरे घ्यायचा असतो तेव्हा मेन मी नव्हते, कारण की मी ऑफकोर्स लेट आले होते, त्यामुळे मी इतकं सारं काही कॅप्चर नाही करू शकले. पण जेवढं माझ्याच्याने होईल तेवढं मी कॅप्चर केलेलं आहे. इथं मी, सोनू, सानिका आम्ही गजरे सुट्टे करत होतो, कारण की सवासणींना गजरे द्यायचे असतात, त्यामुळे इथं आम्हाला सुट्टे करण्याचं काम लागलेलं होतं. आणि नंतर हे झाल्यानंतर आम्ही असा विचार केला की आपण जाऊन काहीतरी जेवूयात, थोडंफार तरी खाऊयात, कारण की साडेतीन पावणे चार झाले होते आणि आम्ही काहीच खाल्लं नव्हतं, जेवण नव्हतं केलं. आणि मग तिथं सगळे पाहुणे होते खूप जास्त, मग त्यांना आधी जेवू दे म्हटलं आणि मग आम्ही लास्टला बसलो. तर आजसुद्धा खूप छान छान असे मेन्यू जेवणासाठी होते. पुरी भाजी, चपाती, नंतर पनीरची भाजी, कोशिंबीर, मठ्ठा, भजी, खूप सारं काय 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 होतं. आणि मस्त आम्ही जेवलो, पण गरमीमुळं I think जेवण गेलं नाही. आम्ही मस्त मठ्ठा वगैरे पिलो. तर जेवण केल्यानंतर मस्त मी घरी गेले, झोपले. आणि त्याच्यानंतर म्हटलं जरा घर दाखवावं बाहेरून तुम्हाला कसं दिसतंय. तर ते हे आहे घर. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. मस्त केक खाणार आहे आम्ही, सानिकाने आणलाय. चिअर्स कर, चिअर्स कर.
या सगळेजण.
<laughs> या खायला.
या खायला. सोनू घेतलंस का?
I want
हम्म, अगं cake संपले तू.
cheers, cheers, cheers. <laughs>